जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, यावर्षी 10 मार्च 2024 ते 8 एप्रिल 2024 दरम्यान मराठी वर्षाप्रमाणे फाल्गुन मास येत आहे. हा मास धर्मवीर बलिदान मास म्हणून पाळला जातो. आता धर्मवीर बलिदान मास म्हणजे नेमका काय आहे, तो का पाळायचा आणि कसा पाळायचा याविषयी सविस्तर माहिती सांगतो, शेवटीपर्यंत ऐका.
स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती श्री संभाजी महाराज यांना औरंगजेबाने कूटनीतीने पकडले व तब्बल 40 दिवस त्यांचा अतोनात छळ केला. ना भूतो ना भविष्यती, इतिहासात इतका निर्दयी मृत्यू आजपर्यंत कोणावरही उडवला गेला नाही. शंभूराजांनी औरंग्यासमोर झुकावं, त्याच्या मागण्या मान्य कराव्यात म्हणून औरंगजेबाने शंभूराजांना संपूर्ण दक्षिण भारताचं राज्य देऊ केलं होतं, ज्याला लाथाडून शंभूराजांनी केवळ देव, देश आणि धर्मासाठी चित्तथरारक व अद्वितीय असं बलिदान स्वीकार केलं.
या 40 दिवसांच्या छळांमध्ये औरंग्याच्या आदेशावरून छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या शरीराची संपूर्ण कातडी सोलून काढण्यात आली. शरीरावर झालेल्या जखमांवरती मीठ रगडण्यात आलं. राजांची नखं उपसण्यात आली, हातांची पायांची बोटं तोडण्यात आली, जीभ कापली गेली, डोळ्यांमध्ये तप्त सळ्या खुपसून डोळे फोडण्यात आले. आणि या क्रूर अत्याचाराचा अंत म्हणून 40व्या दिवशी छत्रपती श्री संभाजी महाराजांचा निर्दयीपणे शिरछेद करण्यात आला. वेदनेलाही वेदना व्हाव्यात आणि मृत्यूलाही भय वाटावं असा अत्यंत क्रूर निर्दयी छळ.
धर्म मतलब आस्था, और आस्था बदली नहीं जाती औरंगजेब. संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, मगर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा.
क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है.
कैसी है ये अनहोनी, हर आँख हुई नम, छोड़ गया जो तू कैसे जिएंगे हम. तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा सूरज, तू ही तारा.
जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा.
जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा.
मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटली जरी जीव शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून व्रात धरूया शिवसिंह छावा. शिवछत्रपतींनी मोठ्या कष्टाने उभ्या भारतभर उभ्या असलेल्या इस्लामिक सत्तांच्या छाताडावर पाय देऊन निर्माण केलेलं स्वराज्य टिकलं. त्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती श्री संभाजी महाराज यांचं बलिदान आहे. आपल्या दारातील तुळस आणि मंदिरावरचा कळस आज शाबूत आहे, त्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आहे. आज आपण सर्व सण मोठ्या समारंभाने, मोठ्या उत्साहाने साजरे करतो.
सुखाने अन्नाचा घास खातोय तो केवळ शंभूराजांच्या बलिदानामुळे. त्या आत्मसमर्पणाच्या दैदिप्यमान व मती गुंग करून टाकतील अशा आत्मस्मृती जागवणं, त्या सर्व विषयांचे गंभीर आत्मचिंतन करून नवीन संकल्प सोडण्याचे दिवस, नवीन संकल्प करण्याचे दिवस म्हणजेच छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा बलिदान मास आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, श्रेयां स्वधर्म विगुणाः परधर्म स्वानुतिष्ठतः स्वधर्मेन निधनं श्रेय परधर्म भयावह. म्हणजेच स्वधर्माचं पालन करत असताना निधन जरी आलं तरी चालेल, परंतु परक्या धर्माचं आचरण करायचं नाही. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती श्री संभाजी महाराज आपल्या बुधभूषण ग्रंथात लिहितात, जीवितम मृतकम मन्ये देहिनाम धर्म वर्जितम मृतो धर्मेन संयुक्तो दीर्घजीवी भविष्यते. अर्थात जो मनुष्य स्वार्थासाठी स्वतःच्या धर्माचा त्याग करतो त्याचं जीवन मातीमोल समजावं, आणि जो मनुष्य धर्मासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करतो तो मेल्यानंतरही चिरंजीव होतो, त्याला अमरत्व प्राप्त होते. दोन्ही श्लोकांचा अर्थ एकच आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला जे सांगतात तेच वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी बुधभूषण ग्रंथात शंभूराजे सांगतात. आणि केवळ सांगतच नाहीत, तुकोबारायांनी म्हटल्याप्रमाणे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. वयाच्या 16व्या वर्षी शंभूराजे जे सांगतात वयाच्या 32व्या वर्षी अगदी तसंच जगूनही दाखवतात. छत्रपती श्री संभाजी महाराजांचे बलिदान स्मरून प्रत्येक हिंदूंनी जगावे कशासाठी आणि जगावे कसे हा प्रश्न स्वतःला नेहमी विचारला पाहिजे. संभाजी महाराजांनी प्रसंगी हिंदूंनी मरावे कशासाठी आणि मरावे कसे याचा अत्यंत धगधगता आदर्श स्वतःच्या ज्वलंत बलिदानातून निर्माण केला आहे. म्हणून देव, देश, धर्म, संस्कृती आणि मातृभूमीच्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी प्रत्येकाच्या रक्तपेशीत छत्रपती श्री शिवाजी महाराज व छत्रपती श्री संभाजी महाराज हे मृत्यूवरही मात करणारे दोन ज्वलंत संजीवन अमृत मंत्र ठासवणं, बिंबवणं आणि भिनवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी यथाशक्ती प्रयत्न करून आपण आपल्या पवित्र मातृभूमीचे पांग फेडू शकू. धर्मवीर बलिदान मास पाळायचा कसा यासंबंधी माहिती सांगतो. आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती वारल्यानंतर आपण विटाळ पाळतो, सुतक पाळतो. धर्मवीर बलिदान मास ही आपल्यासाठी सुतकाचा, दुःखाचा, क्लेशकारक मास आहे. शंभूराजांनी शेवटच्या दिवसामध्ये अन्न पाण्याचा त्याग केला होता. हे लक्षात ठेवून प्रत्येकाने सामाजिक, कौटुंबिक, वैयक्तिक पातळीवर संपूर्ण बलिदान मास संपेपर्यंत दिवसातून एक वेळेसच्या अन्नाचा त्याग करायचा आहे. मिष्टान्न म्हणजे कुठल्याही प्रकारचं गोडधोड अन्न पदार्थ खाण्याचं टाळा. जमिनीवर झोपा. संपूर्ण बलिदान मास संपेपर्यंत पायामध्ये चप्पल घालू नका. घरातील, कुटुंबातील लहान मुलांना बलिदान मास पाळण्याचा नियम घालून द्या. शंभूराजांच्या चरित्र ग्रंथांचं वाचन करा. हा मास सुतकाचा, दुःखाचा असल्यामुळे या महिन्यामध्ये कोणत्याही उत्सवाच्या, आनंदाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं जाणीवपूर्वक पूर्णतः टाळा. आपल्या आवडीची कोणतीही वस्तू, पदार्थ एक महिना वर्ज्य करून छत्रपती श्री संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहून त्यांच्या बलिदानाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करा.
कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी. लढू पांग फेडावया मायेभूचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे, आम्ही मार्ग चालू शिवबाच्या सुताचे. हा धर्मवीर बलिदान मास पाळत असताना तुम्हाला मानसिक शारीरिक त्रास होईल, तेव्हा क्षणोक्षणी विचारत चला स्वतःला, शंभूराजांनी कसं सहन केलं असेल.
तुझ्या समाधीच्या पुढा उभा आभाळ वाकला, तुझ्या ज्ञान तेजा पुढा कोटी सूर्य फीक झाला.